2 3 4 5 6 7 8 9 1 2 3 4 10 कोटी.
10 कुस्ती आणि 10 पंच.
ए लाव शेवटे पहलवान लावते या पटाना. काय आपल्याला सुटत तर नाही कुस्ती.
एक नंबरचे पैलवान आता तयारी लागा. आजच्या मैदानचं खास आकर्षण. हो, एवढ्या 400 कुस्त्या एवढ्या वेळेत होणं सोपं नाही. दुहेरी पाठ चकर घर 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 फिरताय आणि डाव आणि प्रतिडाव चालू आहे.
सॉरी बरं अन्या.
घुले लावायला लागलेला आहे. अनेक मल्ल लढतात. खट्ट आणि खस्सर कुस्तीचं मैदान महाशिवरात्र महोत्सवानिमित्त
गाव पडलं का कुस्ती उठवून लावा.
आज या ठिकाणी
दिवसाला टाइम दे की जरा.
कसा बसलाय म्हणतो, पुण्याहून आलूया.
ब्रांडी असली तर द्या ताव जात त्याच्या पुष्पला.
एक कुस्ती आत्या
त्यात मला वाटतं बदला बदली होती काय गीत असं वाटतंय.
बागाव वस्ताद करून भैयासाठी 200 रुपयाचं बक्षीस आहे.
कोणी बी कुणावर खेळायला आले असं वाटायला लागले.
महाशिवरात्र यात्रा महोत्सव चॅरिटेबल शंकरनगर अकलूज आज शिवतीर्थ आखाडा खचाखच भरलेला आहे आणि यासाठी केला ठार.
तुझा जोडीदार कुठलं होता आता?
काय जाये त्याची व्हावे उतराये. कशाने गाव शोभून दिसत असतात? गावातले मेंढी का मोठे आहेत का?
अहो एक कुस्ती आहे, ही परंपरा आहे. तरुण पिढी विनाशाच्या कड्यावर मागं फेकण्याचं काम करणारे मोहिते पाटील बंधू आणि खऱ्या अर्थानं त्या पैलवानाच्या खुराकामध्ये भर. स्वतः कुस्तीतला मर्म करणारे मदांश मोहिते पाटील दादा. हो, कुस्त्या भरवायच्या लय सोप्या, पण कुस्तीतलं मर्म करणारे सर्व बंधू.
चालू इकडे ते दुसरा त्याला लावून इकडं.
हा, असं कुस्तीचं मैदान
नाही मी आणि त्या कुस्त्या केल्या.
आणि असे प्रेक्षक आणि असे पंच
माझ्याकडे.
दोघी
जुळगे झाली माझी चालली माझ्या.
लावतो उभी पचाड आणि हलवतो पहाडच्या पहाड. चलास पुढचे पैलवान चला. 3000 रुपये इनामाचे सर्व पैलवान नोंद घ्या. ज्यांच्या कुस्त्या ठरल्या त्या पैलवानी चला. महालिंग खांडेकरचा पट्टा मत्सवार विजयी झाला. अशा तगड्या कुस्त्या आणि जबर मैदानात वाघवापुरेची शांतता. एक खट्ट आणि काटा कुस्त्या सुरुवातीपासून ते आतापर्यंत. एक नंबरचे पैलवान आता तयारी लागा. बॉडीला हिटर द्या आणि वरणे व्हा. 6:30 वाजता कुस्तीला प्रारंभ होईल. चला लवकर. एक शिस्त आणि शांतता. पोकळ गिस्सा पलीकडे लावलेला होता, पण पंच तिथं सतर्क आहे शिंदे पैलवान.
हो पण सर.
पाच इकडं मदन दादा, भीमराव काळे, पिंटू सुपे, बाजीनाना, प्रवीण मगर, गणेश शिंदे, सदाम जमादार,
अन्याय
जाधव सर,
भोजराज माने. बोला की आप्पासाहेब.
जाधव सराला म्हणावं 18 नंबरची कुस्ती जोडीदार फुकरा काय नाही थोडं का? 18 नंबरची कुस्ती फुकरा 2500.
संग्राम जाधव अकलूज विरुद्ध युवराज धनजे सदाशिवनगर.
कुठं युवराज धनजे कोण आहे? मेडकचा आहे का पालवणचा आहे का नात्यापुत्याचा आहे? आहे का युवराज धनजे आलाय का?
सदा
सदाशिव नगरचा एकही परवान ह्याच्यात नाही का? कन्यार कुठं आहे? घरी घरला गेला काय? कोण गेला काय करतो कुठं तिजोरीला आला.
त्या पैलवान, जे पैलवान कुस्ती जोडताना होते त्या पैलवानने ताबडतोब यायचं परत.
ए, ह्याच्यावर कोण खेळणार आहे का? राहिलेला एखादा पैलवान आहे का?
बराच वेळ चाललेल्या कुस्तीला.
ओ पंच पंच ओ पंच
आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये अर्जुन सिंह मोहिते पाटलाचा पट्टा कदम विजय झाला.
ओ पंच.
सुंदर कुस्ती करून विजय झालेला आहे.
लवकर या, लवकर या, लवकर या.
अण्णा लाव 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 लाव. वळ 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 नाही नाही पडे दे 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 नाही पडे झाली पंच.